नागपूरमधून महत्त्वाची बातमी समोर येते. नागपूरमध्ये मोठा फौजफाटा रस्त्यावर उतरलेला आहे. दीक्षाभूमीच्या सुरक्षेसाठी फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. शहराचं वातावरण बिघडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. दीक्षाभूमीच्या भूमिगत वाहनतळाला विरोध करण्यात येत होता, आंदोलन केलं गेलं आणि आता मोठा फौजफाटा हा तैनात करण्यात आलेला आहे. दीक्षाभूमीच्या सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. शहराची शांतता बिघडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. दीक्षाभूमी भूमिगत वाहनतळाला विरोध केला जात होता, कामाला स्थगिती देखील दिली असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. मात्र तरी देखील आंदोलन केलं जात होतं आणि आता मोठा फौजफाटा हा रस्त्यावरती तैनात करण्यात आलेला आहे. दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी नागपूरहून हितेश मेश्राम जोडले गेलेले आहे. हितेश, मोठा फौजफाटा हा तिथे तैनात करण्यात आलेला आहे. आंदोलन तरीही केलं जात आहे. भूमिगत वाहनतळाला स्थगिती दिली असल्याचं सांगितलं गेलंय, तरी देखील आंदोलन केलं गेलं आणि आता फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, बघितलं गेलं तर दिवसभरापासून हे आंदोलन जे आहे दीक्षाभूमीवर ठिय्या मांडून बसले. भर जे पोलिसांनी जे सगळ्या यांना सगळ्यांची समजूत काढून ते काम जे चालू होतं ते बंद केल्यानंतर संध्याकाळच्या दरम्यान काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर त्यांना सोडवण्यासाठी जे आहे बाकीचे आंदोलक जे आहे ते रस्त्यावर बसून होते आणि तब्बल 2 तासानंतर जे आहे यांच्या जे मागण्या आहेत हे रस्त्यावर बसून जे मागणी करत होते की जे आमचे सहकारी आहेत त्यांना सोडा, ते पण जसं आम्ही आंदोलन करत आहोत तसंच ते पण आंदोलन करत होते आणि दीक्षाभूमीसाठी करत होते आणि हा सामाजिक जो आहे विषय जो आहे तो आहे आणि त्यामुळे त्यांना सोडण्याकरिता त्यांची मागणी होती.
जी जी
मात्र 2 तासानंतर पोलिसांनी त्यांची मागणी जी आहे पूर्ण केली आणि त्यांना आताच काही वेळापूर्वी जे आहे आपण बघितलं असेल त्यांना सोडण्यात आलेलं आहे.
जी
जे आंदोलक होते त्यांच्या समवेत त्यांना पाठवण्यात आलेलं आहे आणि आता सध्याची जी परिस्थिती जर आपल्याला पाहायची असेल तर सध्या दीक्षाभूमीच्या आजूबाजूचे जे रस्ते आहेत ते सुरळीतपणे चालू केलेले आहेत. बॅरिगेट सगळे बाजूला सरकवण्यात आले आहे आणि जो ट्रॅफिक असतो तो नियमितपणे आता सध्या चालू असताना आपल्याला पाहायला दिसत आहे. जान्हवी,
जी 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 मात्र हितेश, हे प्रकरण अजून चिघळेल असं वाटतंय का?
नक्कीच बघितलं गेलं तर दिवसभरापासून या आंदोलकांचं हेच म्हणणं आहे की जे खोदकाम केलेले आहे ते खोदकाम बुजवण्यात यावे, त्यानंतरच हे आंदोलन शांत होईल असं त्यांचंही म्हणणं आहे.
जी
आणि त्याकरता अजूनपर्यंत सरकारकडून फक्त ते कामाची स्थगिती दिलेली आहे, पण ते जे खोदकाम झालेलं आहे ते खोदकाम एक मोठा मैदान जो दीक्षाभूमीच्या बाजूला आहे त्या मैदानाला पूर्ण खोदण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये कन्स्ट्रक्शनचं काम जे आहे बेसमेंटचं जे काम आहे ते करण्यात आलेलं आहे आणि ते काम तोडून त्या जे बांधकाम आहे त्याला तोडून ते तिथे जे मुरुम असतो जो तिथून काढलेला आहे तो मैदान जसा तसा आम्हाला पाहिजे अशी त्यांची जी आंदोलकांची आहे ही अशी मागणी आहे.
जी
जान्हवी.
जी जी हितेश, मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलंय की बैठक घेतली जाणार, बैठकीमध्ये निर्णय घेतला जाणार. विरोधकांनी यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. हितेश.
नक्कीच नक्कीच फडणवीसांचा बाईट थोड्या वेळापूर्वी त्यांची प्रतिक्रिया आपल्याकडे आलेली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की या संपूर्ण याच्यावर बैठक बसवणार आहे आणि त्यानंतरच जो काही तोडगा आहे तो काढण्यात येणार आहे. आणि या अनुषंगाने जे आहे त्यांना पोलिसांमार्फत जे आंदोलक होते त्यांना समजून सुद्धा आलेलं आहे की सध्या कामाची स्थगिती दिलेली आहे आणि या पुढच्या ज्या आंदोलकांच्या मागण्या आहेत त्याकरता सध्या जे आहे बैठक घेण्याचे जे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे, हा मेसेज सुद्धा या आंदोलकांपर्यंत पोलिसांमार्फत पोहोचवण्यात आलेला आहे. आणि त्यामुळेच आपण बघू शकतो की आता दीक्षाभूमीच्या आजूबाजूच्या परिसरात सध्या तरी शांतता आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी जी
जान्हवी.
जी जी धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. नागपूरमध्ये मोठा फौजफाटा रस्त्यावर होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. मात्र आता वाहतूक वगैरे सर्व सुरळीत झालेलं आहे. शहराचे वातावरण बिघडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता.